नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत आणि चवदार अशी VangiFry. माझ्या हसबंडना वांग्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण ही VangiFry मात्र ते अगदी आवडीने खातात. तर तुम्हालाही ही रेसिपी शिकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लागूयात कामाला. 2-3 चमचे बेसन पीठ, थोडीशी हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार. हे सगळं एका बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यात अर्धा कप पाणी टाकून एक घट्टसर मिश्रण तयार करायचं आणि ते 5 मिनिट साईडला ठेवून द्यायचं. इतक्यातच एक मध्यम साईजचं जांभळं वांगं स्वच्छ धुवून घ्यायचं. कोठे कीड वगैरे आहे का तेही एकदा बघायचं. मग त्याचे 1-1 सेंटीमीटर जाडीचे गोलसर काप करायचे. प्रत्येक कापाला आतल्या बाजूने चिरा पाडायच्या, म्हणजे मसाला आतपर्यंत जाईल. दुसरीकडे गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यात थोडंसं तेल घालायचं. आता हे वांगीचे काप आपण बेसनच्या मिश्रणात नीट बुडवून घ्यायचे आणि नंतर बारीक रव्यामध्ये कोट करून घ्यायचे. रव्याचे कोटिंग केल्याने आपले फ्राय एकदम कुरकुरीत होतात. हे तयार काप आता पॅनमध्ये मंद आचेवर फ्राय करायचे. तेल कमी वाटलं तर थोडंसं अजून घालायला बिलकुलही हरकत नाही. तेल कमी वाटलं तर थोडंसं अजून घालायला हरकत नाही.
एक बाजू छान लालसर झाली की हळूच उलटवून घ्या आणि दुसरी बाजूही तशीच फ्राय करून घ्या. ह्याच पद्धतीने उरलेले कापसुद्धा तळून घ्या. आणि बघा, आपला मस्त एकदम कुरकुरीत VangiFry तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.